Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
नमस्कार, PK न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत. जुलै महिन्यातील प्रलंबित रेशन ऑगस्ट महिन्यात मिळण्यासाठी पुरवठा अधिकारी यांना निवेदन. राजू यादव, शिवसेना उबाठा, करवीर तालुका प्रमुख, शिरोली पुलाची, तालुका हातकणंगले. जुलै महिन्यातील रेशन संगणक प्रणाली त्रुटी असल्यामुळे रेशन ग्राहकांना रेशन मिळाले नसल्यामुळे ऑगस्ट महिन्यातील मागील जुलै महिन्यातील रेशन मिळावे. जुलै महिन्यामध्ये प्रचंड प्रमाणात पाऊस असल्याने संपूर्ण जनजीवन विस्कळीत झाले असून काही ठिकाणी पुराचे पाणी आल्याने नागरिकांचे प्रचंड नुकसान झाले असून काही ठिकाणी नागरिकांना रस्त्यावरती पाणी आल्याने कामासाठी जाताना आल्याने जुलै महिन्यात सर्वच स्तरातील नागरिकांचे प्रचंड नुकसान झाले असून जुलै महिन्यातील रेशन दुकानातील संगणक प्रणाली त्रुटीमुळे बरेच रेशनधारक रेशनपासून वंचित राहिले आहेत. तरी जुलै महिन्यातील ज्या रेशनधारकांना रेशन मिळाले नाही अशा रेशनधारकांना ऑगस्ट महिन्यात जुलै महिन्यातील धान्य मिळावे व तसे प्रत्येक रेशन दुकानामध्ये फलक लावण्यात यावेत, जेणेकरून कोणताही रेशनधारक जुलै महिन्यातील रेशनपासून वंचित राहू नये. याबाबत आपल्या खात्याकडून जुलै महिन्यातील वंचित रेशनधारकांना रेशन मिळाल्याबाबत आपण प्रत्येक दुकानदाराकडून माहिती मागवावी, जेणेकरून प्रत्येक रेशनधारकाला त्यांच्या हक्काचे रेशन मिळावे, ही करवीर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची मागणी आहे. यावेळी बोलताना राजू यादव म्हणाले की, कोल्हापूर जिल्ह्याला पुराचा फटका बसल्याने लोकांचे आधीच जनजीवन विस्कळीत झाले असून अनेकांचे प्रचंड नुकसान झाले आहे. त्यामुळे रेशन मिळण्यापासून एकही लाभार्थी वंचित राहू नये यासाठी दक्षता घ्यावी, अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा त्यांनी दिला. या मागणीचे निवेदन करवीर तालुका शिवसेनेच्या वतीने मोहिनी यादव, जिल्हा पुरवठा अधिकारी यांना देण्यात आले. यावेळी पुरवठा अधिकारी चव्हाण मॅडम यांनी याबाबत वरिष्ठांकडे पाठपुरावा चालू आहे व कोणताही रेशनधारक जुलै महिन्यातील रेशनपासून वंचित राहणार नाही. तसेच सर्व रेशन दुकानामध्ये यासंबंधी फलक लावण्यासंदर्भात सूचना देऊ व जुलै महिन्यातील रेशन लोकांना मिळाल्याची यादी रेशन दुकानाकडून घेऊ, असे आश्वासन त्यांनी शिष्टमंडळाला दिले. तसेच कोणतेही दुकानदार रेशन टाळाटाळ देण्यास टाळत असतील तर त्यांची नावे आमच्या कार्यालयात द्यावीत, त्यांच्यावर योग्य ती कारवाई करू असे सांगितले. यावेळी करवीर तालुका प्रमुख राजू यादव, उपजिल्हा प्रमुख पोपट दांगट, संभाजी भोकरे, तालुका प्रमुख विनोद खोत, विराज पाटील, वाहतूक सेना जिल्हाप्रमुख हर्षल पाटील, कामगार सेना जिल्हाप्रमुख राजू सांगावकर, दीपक रेडेकर, शरद माळे, राहुल गिरोले, सागर पाटील, संदीप दळवी, अजित चव्हाण, बाबुराव पाटील, संजय चव्हाण, प्रमोद डोंगरे, अमित पाटील, कैलास जाधव, किशोर कामरा, दीपक अंकल, दीपक धिंग, दीपक पोपटानी, सुनील पारपानी आदी शिवसैनिक व पदाधिकारी उपस्थित होते.